श्रोतेहो नमस्कार. नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन अर्थात निमाद्वारे देशव्यापी संवेदना 2.0 या भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे रविवारी 23 मार्च 2025ला. या संपूर्ण रक्तदान शिबिराविषयी आपण जाणून घेण्यासाठी निमंत्रित केलंय नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशनचे अर्थात निमाचे माजी केंद्रीय अध्यक्ष डॉक्टर विनायक टेंभुर्णीकर यांना. डॉक्टर नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम निमाचं कार्य देशपातळीवर अर्थात केंद्रीय पातळीवर कसं चालतं ते आमच्या श्रोत्यांना सांगा.
मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की निमा ही देशातील नव्हे तर संपूर्ण जगातली वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणारी सगळ्यात मोठी संघटना आहे. निमाची संपूर्ण देशभरामध्ये साधारणपणे 4.5 लाखाच्या वर सदस्य असून 1430 ब्रँचेसच्या माध्यमातून याचं काम चालतं. लोकल ब्रँचेस, डिस्ट्रिक्ट ब्रँचेस बरोबर त्यांचे सगळ्यांचे मिळून स्टेट ब्रँचेस आणि स्टेट ब्रँचेसचे सेंट्रल ब्रँच, अशा पद्धतीने हे 3 टायर सिस्टीममध्ये निमाचं काम चालतं.
बर, यापूर्वीही भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं आणि त्यातही सोलापूर आघाडीवर होतं, सोलापूर केंद्र आघाडीवर.
नक्कीच.
आता यंदाही हे रक्तदान शिबिर होत आहे, तर त्याविषयी काय सांगाल?
आपल्या सगळ्यांना माहितीच असेल की 23 मार्च 2021 असा शहीद दिन होता आणि त्या दिवशी संपूर्ण देशभरामध्ये निमाच्या माध्यमातून रक्तदान शिबिरांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याला कारण असं होतं की त्यावेळेला कोरोनाचा दुसरा टप्पा हा नुकताच आलेला होता आणि संपूर्ण देशामध्ये रक्ताचा प्रचंड मोठा तुटवडा पडलेला होता. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी आवाहन केलं होतं की देशामध्ये रक्तदान चळवळ जी आहे त्याला पुनरुज्जीवित करण्याची गरज आहे, कारण लोक घरातून बाहेर सुद्धा पडत नव्हते.
बरोबर.
आणि माझं ज्या वेळेला आदरणीय मोदीजींशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर बोलणं झालं त्यावेळेला त्यांनी विचारलं होतं की विनायकजी, निमा देश के लिए क्या कर रही है, आणि त्यांनी अपेक्षा व्यक्त केली होती की रक्तदानाचं जी काही चळवळ आहे ती पुनरुज्जीवित करावी, कोरोनामुळे जी थंडावलेली होती आणि देशामध्ये रक्ताचा जो तुटवडा आहे त्याच्यासाठी काम करावं. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून आम्ही संपूर्ण देशामध्ये एकाच दिवशी रक्तदानाचे एक कॅम्पेन असं केलं आणि त्यामध्ये 1400च्या वर ठिकाणी आम्ही एकाच दिवशी रक्तदान शिबिरं घेतली केंद्रीय स्तरावर.
केंद्र स्तरावर,
आणि त्यातून 99,644 रक्ताच्या बाटल्या आम्ही एका दिवसामध्ये कलेक्ट केल्या आणि तोही एक विक्रमच होता.
विक्रमच होता.
त्याच्याच आता पुनरावृत्ती करण्यासाठी आणि आमचंच रेकॉर्ड आम्हाला मोडायचं आहे यासाठी आम्ही यावेळेला रक्तदान शिबिरांचं आयोजन केलं आहे.
आता उद्याच्या रविवारच्या 23 मार्चला होणाऱ्या रक्तदानाविषयी आपण थोडंसं माहिती द्या.
यावेळेला 23 मार्च हा एकच दिवस नाही, तर संपूर्ण देशातनं आम्हाला अशी मागणी झाली की काही कारणामुळे 23 तारखेला काही लोकांना जमलं नाही, एकच दिवसापुरतं ते मर्यादित न ठेवता आम्ही यावेळेला 16 ते 23 असे आठवडाभर ही रक्तदान शिबिरं घेत आहोत. त्याचबरोबर मुस्लिम बांधवांचे रोजे सुरू आहेत. आमच्या संपूर्ण देशभरामध्ये अनेक मुस्लिम बांधव आमचे सदस्य आहेत. युनानी फोरम सुद्धा आमचा एक फोरम आहे आणि युनानी फोरमच्या सुद्धा अनेक शाखा देशामध्ये काम करतात. त्यांच्याकडून रिक्वेस्ट आल्यानंतर आम्ही रोजे संपल्यानंतर 31 मार्च, 1, 2 आणि 3 एप्रिल असे सुद्धा ह्या खास मुस्लिम बांधवांसाठी आम्ही रक्तदान शिबिरांसाठी याही तारखा दिलेल्या आहेत. अशा पद्धतीने एका दिवसापुरतं मर्यादित न राहता आम्ही साधारणपणे असे 10 दिवस हे कॅम्पेन राबवतो. अखंडपणे ह्याचं काम सुरू राहील.
आता ग्रामीण भागातील रक्तदात्यांसाठी कोणकोणते केंद्र आहेत त्यासंबंधी थोडंसं सांगा आणि शहरामध्ये जे काही केंद्र आहेत, कारण रक्तदान शिबिर म्हटलं की ते केंद्र उपलब्ध होणं खूप गरजेचं आहे.
निमाच्या संपूर्ण देशामध्ये शाखा आहेत, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी शाखा आहेत, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी शाखा आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी निमाच्या शाखा आहेत स्ट्रॉंग, त्या सगळ्या ठिकाणी ग्रामीण भाग असू दे, शहरी भाग असू दे, या ठिकाणी रक्तदान शिबिरांचं आयोजन केलेलं आहे. आणि हा वर्ल्ड रेकॉर्ड जर आपल्याला हिट करायचा असेल तर कमीत कमी 30 बाटल्या एका सेंटरमधून व्हायला पाहिजेत अशा पद्धतीची त्या ठिकाणी अट आहे. तर सगळ्या तालुका प्लेसेसला आमचे कॅम्प्स आहेत. अक्कलकोटला 2 कॅम्प आहेत, कुर्डुवाडीला आहे, माळशिरसला आहे, अकलूजला आहे, मंगळवेढाला आहे. असं सगळ्या तालुक्यांच्या प्लेसेसमध्ये आम्ही या पद्धतीचे कॅम्प्स घेत आहोत. शहरामध्ये सुद्धा आम्ही 14 सेंटर्स रेकग्नाइज केलेले आहेत. त्यामध्ये स्लिम हेल्थ क्लब खानचाच्या हॉटेलच्या समोर होटगी रोड हे एक सेंटर असेल, शिवानुभव मंगल कार्यालय पश्चिम मंगळवारपेठ सोलापूर, माइंड हॉस्पिटल अवंतीनगर पुणे नाका, Damani blood bank Dufferin Chowk Solapur, Raghavendra hospital Vijapur road Solapur, Om hospital new Padshahapeth Geetanagar Solapur, Sheth Sakharam Nemchand Jain Ayurveda रुग्णालय Tilak Chowk Solapur, Sai Ayurvedic medical college Vairag Solapur, Mahadev Mandir Sharda clinic Bale Solapur, Swami Samarth Annachhatra Mandal Akkalkot आणि Swami Samarth multispeciality hospital ST स्टँडजवळ अक्कलकोट आणि अथर्व क्लिनिक बाळीवेस अशा पद्धतीचे हे सोलापूर शहरातले सेंटर्स आम्ही या रक्तदानासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत.
महत्वाचं म्हणजे रक्तदानाविषयी आपण जनतेला काय आवाहन कराल किंवा एकूणच रक्तदानाची आवश्यकता कशी आहे?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे रक्त हे कुठल्याही फॅक्टरीत तयार होत नाही, त्यामुळं कृत्रिमरित्या आपण रक्त तयार करू आणि रक्त तयार करून ते वापरू अशा पद्धतीची कुठलीही परिस्थिती नाही. रक्ताला दुसरा पर्याय नाही. त्यामुळे रक्त हे माणसाच्या शरीरातच तयार होतं आणि माणसाच्या शरीरातलं रक्त हे रुग्णांना देऊन त्यांचा जीव वाचवता येतो. तर या पद्धतीचं जी परिस्थिती असल्यामुळं रक्तदानाविषयी जास्तीत जास्त जागृती करणं, लोकांना रक्तदानासाठी उद्युक्त करणं हे सगळ्यात महत्वाचं काम आहे. रक्तदानाबद्दल लोकांच्या मनामध्ये एक अनामिक भीती असते, मी रक्तदान केल्यावर माझ्या शरीरातलं रक्त कमी होईल किंवा मला अशक्तपणा जाणवेल किंवा मला काही त्रास होईल, तर असं काही नसतं.
रक्तदानाचे अनेक फायदे आहेत. उलट रक्तदान केल्यामुळे शरीरामध्ये नवीन रक्त तयार होण्याची प्रक्रिया आणखीन वेगाने होते, त्याला चालना मिळते आणि रक्तदानामुळं उलट रक्त शरीरामध्ये जास्त तयार होतं. अनेक आजार जे आहेत त्या आजारांमध्ये रक्तदान केल्यानंतर त्याची शक्यता कमी होते, अशा पद्धतीचे सुद्धा संशोधन आहे. त्यामुळे माझं सगळ्यांना आवाहन अशासाठीच असेल की आपण सगळं जरी तयार करू शकत असलो तरी शास्त्र आपलं असं आहे की रक्तही आपण तयार करू शकत नाही, शकलो नाही अजून, आणि दुसरा पर्याय आपल्या पुढे नाही.
शकलो नाही.
त्यामुळे आपल्याच भाऊबंदांसाठी, आपल्याच लोकांसाठी रक्त हे मिळण्यासाठी आपण ज्यावेळेला गरज लागेल त्यावेळेला लोकांपुढे जातो. त्या पद्धतीनं आपण आता रक्तदान करावं, म्हणजे भविष्यामध्ये लोकांची गरज वाचेल आणि आपल्या शरीरातलं थोडंसं रक्त आज कमी झालं तर ते 4-8 दिवसामध्ये भरून निघतं. त्यामुळे रक्तदानाविषयी भीती न बाळगता लोकांनी पुढे यावं. हे फक्त निमाचं किंवा निमाच्या डॉक्टरांचं काम नाहीये. मी सगळ्या सोलापुरातल्या नागरिकांना, सामाजिक संस्था संघटनांना, रोटरी लायन्स सारख्या संस्था असतील, बाकीचे तरुण मंडळ असतील, विविध संस्था असतील, संघटना असतील, यांना आवाहन करतो की त्यांनी हा जो महायज्ञ रक्तदानाचा आम्ही सुरू केलेला आहे याच्यामध्ये त्यांनी भाग घ्यावा आणि ही चळवळ जी आहे ती यशस्वी करण्यासाठी त्यांनी आम्हाला मदत करावी. आणि हा जो अटेम्प्ट आहे तो जागतिक कीर्तिमान स्थापन करण्यासाठी आम्ही करतोय. आज संपूर्ण देशभरामध्ये ह्या रक्तदान महायज्ञातून 1.5 लाख रक्तबाटल्या संकलनाचं आमचं टार्गेट आहे, उद्दिष्ट आहे. आणि त्या दृष्टीनं सर्व सोलापूरकरांना नव्हे तर सोलापुरातल्या आजूबाजूच्या लोकांना, संपूर्ण भारतातल्या लोकांनाच खरं म्हणजे आवाहन करतो. परंतु आज सोलापूर जिल्ह्यातले आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातले जे लोक आहेत त्यांना मी आवाहन करतो की ह्या यज्ञामध्ये आपणही सहभागी व्हा आणि जास्तीत जास्त रक्तदान करून ह्या चळवळीला आपण साथ द्यावी अशी मी विनंती करतो.
श्रोतेहो, तुम्ही रक्तदाते व्हा, तुम्ही जीवनदाते व्हा असं डॉक्टरांनी सांगितलंय. तर आणखी एक जाता जाता प्रश्न तुम्हाला, सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, त्या दरम्यान हे रक्तदान शिबिर संपन्न होत आहे, तेव्हा रक्तदात्यांनी कोणती काळजी घ्यावी?
रक्तदात्यांनी फार वेगळी विशेष काळजी घ्यायची गरज नाही की रक्तदान उन्हाळ्यात असू दे, पावसाळ्यात असू दे किंवा हिवाळ्यात असू दे, थोडा वेळ त्यांनी तिथे शांत बसून राहायचंय, लगेच उठून उन्हामध्ये जायचं नाही. आणि तिथं वैद्यकीय अधिकारी असणारच आहेत, आमचे सगळे निमाचे सदस्य कार्यकर्ते जे डॉक्टर्स आहेत त्यांच्या देखरेखीखालीच हे कॅम्प्स होत आहेत. त्यामुळे कुठल्या आणि ब्लड बँकेचे सुद्धा अधिकारी त्या ठिकाणी असतात. बऱ्याच ब्लड बँकामध्ये आमचेच निमाचे सदस्य तिथं वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करतात. त्यामुळे कुठल्याही प्रकारचे किंतु परंतु यामध्ये बाळगायचं कारण नाही, विशेष काळजी घ्यावी लागणार नाही, कारण ही सगळी काळजी घेण्यासाठी आमचे तिथं मार्गदर्शक लोक असणार आहेत. आणि लोकांनी फक्त निर्धास्त बिनधास्त होऊन एखाद्याचा जीव वाचवण्यासाठी आपण हातभार या यज्ञाला लावावा असं आवाहन मी करतो.
आता आणखी एक की रक्तसंकलनाचं काम कोण करत आहे?
रक्तसंकलनाचं काम सोलापूरमध्ये जेवढ्या म्हणून ब्लड बँक्स आहेत त्या सगळ्यांना आम्ही यामध्ये ते सगळे आमच्या बरोबर आहेत. आणि नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल निमाबरोबर निफा नावाची एक देशव्यापी संघटना आहे, National Integrated Forum for Artist and Activist ही संघटना आहे. इंडियन रेडक्रॉस सोसायटी आमच्याबरोबर आहे. असे अनेक लोक याच्यामध्ये एकत्रित आहे. स्थानिक पातळीवर बरेच संस्था संघटना ज्या आहेत त्या यामध्ये काम करतात. अशा पद्धतीनं हा यज्ञ आम्ही यशस्वीपणे पार पाडू आणि जागतिक रेकॉर्डही आम्ही करू असा आशावाद मला वाटतो.
नक्कीच. तुमच्या या रक्तदान शिबिरासाठी आमच्या सर्व श्रोत्यांकडून आणि आकाशवाणी परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद सर.
वेळात वेळ काढून आपण आलात आणि या महारक्तदान शिबिराविषयी अर्थात नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन अर्थात निमाद्वारे देशव्यापी संवेदना 2.0 या भव्य रक्तदान शिबिराविषयी आपण माहिती दिली आणि सविस्तर चर्चा केली, याबद्दल आपले आकाशवाणीच्या वतीनं मनपूर्वक आभार.